नमस्कार, आज मी लाडूची रेसिपी घेऊन आली आहे. अगदी सोपी, वुमन वर्किंग वुमनसाठी तर खूपच बेस्ट रेसिपी आहे. एकदा करून बघा. इथे मी साधारण अर्धा किलोपेक्षा कमी बेसन घेतलेलं आहे, थोडंसं कमी. त्यामध्ये आपल्याला आवश्यकतेनुसार पाणी टाकून त्याला भज्यासारखं करायचं आहे. आपण पुऱ्यांचे भजे करतो, पुऱ्या करून त्या मिक्सरमधून ग्राइंड करतो किंवा कुठे भाकरी टाकूनही करतात. तर मी आज भजे करून कसे लाडू तयार करता येईल पटकन ते दाखवणार आहे. तर इथे पाणी जसं लागेल तसं आपल्याला पीठ मिक्स करत जायचे. आपल्याला पीठ इथे असं चांगलं हलवून घ्यायचे, बेसनाच्या गुठळ्या झाल्या नाही पाहिजे, कारण की आपण याचे भजे करणार आहोत. अगदी पटकन तयार होतात. आता इथं आपलं हे पीठ तयार झालेलं आहे भज्यासाठी. इथे मी कढईमध्ये तेल तापत ठेवलं होतं. आता यामध्ये मी भजे तयार करून घेते. चमच्याच्या साहाय्याने असं तुम्हाला पीठ टाकून घ्यायचे आणि चांगले असे थोडेसे ब्राउनिश होईपर्यंत आपल्याला भजे तळून घ्यायचे.
आता इथं आपले भजे तयार झालेले आहेत, तुम्ही बघू शकता. आता इथे मी पाक तयार तयार करायला घेते. इथे मी साधारण एक वाटी पूर्ण आणि दुसरी अर्धी वाटी एवढं साखर घेतली आहे. तुम्हाला जर गोड जास्त हवं असेल तर तुम्ही पूर्ण दोन वाट्या भरून साखर घेऊ शकता. आता इथे मी एक वाटी पाणी टाकते. दीड वाटी साखरला एक वाटी पाणी. जर तुम्ही दोन वाटी भरून साखर टाकत असाल तर दोन वाटी पाणी. इथे मी खाण्याचा रंग टाकला आहे, यामुळे लाडूला छान रंग येतो.
आपला पाक अजून तयार व्हायचा आहे, थोडं पाणी आहे त्यामध्ये. पाकात पाणी असलं की लाडूला लवकर बुरशी लागते. एक महत्त्वाची टिप्स इथे मी सांगते की आपले भजे जे आहेत हे पूर्ण थंड झाल्यावरच आपल्याला मिक्सरमधून काढायचे आहे. जर तुम्ही गरम गरम भजे काढसाल तर ते अगदी ओले होऊन जातील. ओलं पीठ अगदी ड्राय होऊ द्यायची, छान थंड होऊ द्यायचे भजे आणि मग मिक्सरमधून काढा. हे बघा, या पद्धतीनं आपले भजे बारीक केलेले जे भजे आहेत मी मिक्सरमधून, त्या ह्या पद्धतीनं तुमचं सारण तयार झालं पाहिजे. आता यामध्ये मी चार पाच विलायची खलबत्त्यात कुटून घेतली होती. यामध्ये मगजच्या बिया टाकते. दमट वातावरण असल्यामुळे मगजच्या बिया थोड्या नरम झाल्या होत्या, तर मी त्या तव्यावरती थोड्या ड्रा भाजून घेतल्या आहेत. आता यामध्ये आपला जो पाक आहे तो तयार झालेला आहे. आता तो पाक आपल्याला यामध्ये मिक्स करायचा आहे. पाक एकदम टाकायचा नाही आहे, अगदी हळू, आणि पाक हलकासा गरम पाहिजे, अगदीच थंडा नको. एक बारीक धार आपल्याला सोडायची पाकाची आणि सारण त्यामध्ये हळूहळू मिक्स करून घ्यायचे. अगदी खायलाही खूप छान लागतात हे, एकदा करून बघा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा की तुमचे लाडू कसे झालेत. तुम्हाला जर गोड खायची इच्छा झाली तर तुम्ही अगदी पटकन तयार करू शकतात, इतकी सोपी रेसिपी आहे. आता हा पाक आपण पूर्ण सारण जे आहे त्यामध्ये छान असा चमच्याने मिक्स करून घेऊ.
पाक असा सगळीकडे छान मिक्स झाला पाहिजे. आता आपलं सारणही बहुतेक थोडंसं थंड झालेलंच आहे. मी हाताने तुम्हाला आता याचे आपण लाडू वळ वळवून घेऊ. इथे मी हाताला थोडा तुपाचा तूप लावून घेतले लाडू वळवण्यासाठी. अशा पद्धतीने आपल्याला सर्व लाडू तयार करून घ्यायचे. पटकन तयार होतात. हे लाडू सात आठ दिवस आरामशीर टिकतात. इथे बघू शकता मी इथे बदामाचे काप टाकलेले आहेत वरतून. बघा किती सुंदर कलर आलेला आहे आणि किती छान दिसत आहेत आपले लाडू. आतूनही बघा किती छान तयार झाले. रेसिपी आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका.